संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे कशा पद्धतीने केलं जाणार आहे ते आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊयात. मित्रांनो, एक नवीन जी आर आलेला आहे व या जी आरमध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे तेही आपण आजच्या या व्हिडिओत समजण्याचा प्रयत्न करूयात. तसेच मित्रांनो, जर तुमच्या खात्यात अजून पैसे जमा झालेले नसतील तर यामध्ये काही अति महत्त्वाच्या माहिती दिलेल्या आहेत किंवा नाही याबद्दलही आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा व संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती सर्वप्रथम मिळत राहील. व आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे की सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचा आणि केंद्र प्रस्तुत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. आता डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. आता जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य वितरण डी बी टी, परत सांगतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करायचे बाब शासनाच्या विचाराधीन आहे. बरोबर. आता शासन निर्णय काय म्हणतोय की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना म डिसेंबर महिन्याचे दोन हजार चोवीस पासूनचे अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावर दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाखहून जास्त आहे. त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणावीस लाख इतकी आहे. जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन्ही महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलवर केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झाल्याच्या लाभार्थ्यांनाच करण्यात शासनाचा निर्णय आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये क्लिअरली त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुमचं डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेलं नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही व ज्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं आहे डी बी टी पोर्टलवर त्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होतील. पुढे हे काय म्हणतात बघूयात. तर दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या नऊ लाखाहून अधिक आहे, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दहा लाखहून अधिक आहे. आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण एकोणावीस लाखहून अधिक लाभार्थ्यांचे आहे. जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलवर थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता रुपये सहाशे दहा कोटी एवढ्या निधीचा आवश्यकता आहे. त्यामुळे सदरून योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांविनाही योजनांनीही बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्याचा या शासन निर्णयाच्या मान्यता देत आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहिती हवी हवी असेल, जसे की कोणत्या ठिकाणी किती वर्ग करण्यात आलेला आहे किंवा किती मिळू शकतात, ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या मार्फत कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून यात काही महत्त्वाची अपडेट आहे का तेही तुम्हाला कळत राहणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ह्याची लिस्ट हवी असेल तर ते तुम्ही खाली कमेंटच्या मार्फत कळवा किंवा मग तुम्ही डायरेक्टली गव्हर्नमेंट महाराष्ट्र जी वेबसाईट असतं त्याच्यावर जाऊन ह्या जी आर तुम्ही सुद्धा तिथे पाहू शकता. तसंच मित्रांनो, वरीलप्रमाणे लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महा I T corporation limited Mumbai त्यांनी तत्कालीन आवश्यक ती कारवाई करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळविण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना पुढील यापुढील अर्थसहाय्य केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच देण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्यक योजनांसाठी निधी बिक्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्याचे वितरण सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही. यास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांच्या माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांना आधार अद्ययावत करण्याची तालुका मंडळास्तर विशेष मोहीम राबविण्यात सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी यांना पुनश्चित सूचना करण्यात येत आहे. डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या कारणास्तव यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्याची यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची दक्षता घेण्यात यावी. या अर्थसहाय्याबाबत सहसचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग हे नियंत्रण अधिकारी तसेच अवर सचिव शेख शाख सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. वित्तीय विभाग शासन निर्णय दिनांक बारा एक दोन हजार तेवीसनुसार सदर अर्थसहाय्य बिनदर्श आहे. त्यांनी सदर अर्थसहाय्य मधील नमुन्यातील देयकांवर आधारित करावे. हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्माण करण्यात येत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर हा शासन निर्णय तुम्ही सुद्धा जे आहे ते वाचू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी आदेशानुसार व नावाने हा आदेश जो आहे तो काढलेला आहे. सहसचिव महाराष्ट्र शासन सो ना बागुल. हा मित्रांनो जो जी आर आहे तो सध्या तरी आलेला आहे. आपण यात पाहू शकता जी काही यांनी माहिती सांगितलेली आहे ती आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. तसंच जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर ती कमेंटच्या मार्फत कळू शकता. तर तुम्हाला जर पैसे जमा झाले किंवा नाही झाले तर तेही तुम्ही सांगू शकता. कोणत्या ठिकाणाहून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, कुठून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पाहण्यास सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ आत्तापर्यंत म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला असेल तर तुम्हाला दोन कामं करायची. एक, हा व्हिडिओ तुम्हाला लाईक करायचा आहे. दुसरं, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती आली तर ती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं का काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे खाली कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला कोणत्या महिन्यापर्यंत पैसे मिळाले आहेत, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या ठिकाणावरून पाहत आहात, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना सुद्धा याचा फायदा होईल की त्यांना पैसे त्या ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे किंवा नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, कारण की हा जो नवीन जी आर आलेला आहे याच्यामध्ये बरीचशी माहिती बऱ्याचशा जणांची क्लिअर होण्यात मदत होईल. कारण की यामध्ये एक नवीन आणि एक महत्त्वाचा पॉईंट महत्त्वाचा जो त्यांनी सांगितला आहे ते म्हणजे आधार व्हॅलिडेट. जर आधार व्हॅलिडेट झालेलं नसेल तर पैसे येणार नाही हे सरळ लिहिलेलं आहे. तर तुमचं पहिलं काम म्हणजे आधार व्हॅलिडेट झालेलं आहे की नाही डी बी टी पोर्टलवर हे तपासणे सर्वप्रथम तुमचं काम आहे, नाहीतर पैसे जमा होणार नाहीत. याची तुम्ही सर्वांनी दक्षता घ्यावी. या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती होईल व या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला मिळू पुढच्या एका व्हिडिओत.